भारताचे चीफ जस्टिस माननीय भूषण गवई यांनी नागपूर येथे भारताची ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिच्या त्यांच्या घरी जाऊन केला सत्कार. ह्या प्रसंगी दिव्याचे आईवडील आणि नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर प्रामुख्याने उपस्थित होते. तर बघूया दीक्षाभूमी एक्सप्रेस नागपूर.
टोटल अमरावती सर.
थोडं मागे सर.
ताई, माग थोडं मागे आलं. नाही, ठीक आहे. सर, नागपूरची लेक, अमरावतीची लेक आणि तिने अ, जग जिंकलेलं आहे. काय सांगाल दिव्याच्या या कर्तृत्वावर?
आणि दिव्याचं कर्तृत्व म्हणजे दिव्य आहे आणि आमच्यासाठी, माझ्यासाठी, आमच्या गवई कुटुंबासाठी जे तो एक कौटुंबिक आनंदाचा प्रसंग आहे. आमचे आता ही तिसरी जनरेशनची आहे. माझे वडील दादासाहेब गवई आणि आमचे के जी देशमुख मामा हे एकदम जवळचे मित्र होते. अं, कमाल आत्यांना दादा लहान बहीण मानायचे आणि मला आनंद आहे, मागच्या वर्षी मी कमाल आत्यांचा सत्कार केला बी एम सीच्या कार्यक्रमामध्ये आणि दिव्यानी जे अचिव्हमेंट केलेलं आहे ते पूर्ण नागपूरसाठी नाही, पूर्ण महाराष्ट्रासाठी नाही, पूर्ण देशासाठी एक अभिमानाची बाब आहे आणि तिच्यापासून प्रेरणा घेऊन अनेक युवक तिच्यापासून प्रेरणा घेतील आणि आपल्या आयुष्यामध्ये तिला प्रेरणास्थान मानून असंच यश गाठण्याची प्रयत्न करतील, याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.